ओम कुलदेवताय नमः. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सनातन हिंदू धर्माच्या लोकांसाठी चैत्र महिन्यातील प्रत्येक दिवसाचं विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की चैत्र महिन्यात जे लोक खऱ्या मनाने पूजा करतात, सेवा करतात, त्यांना त्यांच्या जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. त्यातल्या त्यात चैत्र महिन्यातील जी पौर्णिमा असते, चैत्र पौर्णिमा, तो दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, चंद्रदेव, कुलदेवी माता आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी बजरंग बलीची देखील पूजा केली जाते. तर या वर्षीचा चैत्र पौर्णिमेचा सण, हनुमान जयंतीचा सण बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आहे. काही लोक या दिवशी फक्त देवी देवतांची पूजा करतात, काही लोक उपवास देखील करतात. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची आपण सेवा नक्की कशा प्रकारे केली पाहिजे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चैत्र पौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणते आहेत याबद्दलची देखील माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम चैत्र पौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, कधी आहे हे आपण जाणून घेऊया. चैत्र पौर्णिमेचा ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते पाच वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. यानंतर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपासून सुरू होईल ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्नान आणि दानासाठी सर्वोत्तम वेळ ही सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांपासून सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी हनुमानजींच्या पूजेची वेळ सकाळी सात वाजेपासून ते सकाळी साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. तर अशा या शुभ मुहूर्तांमध्येच आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जे काही स्नान दान करणार आहोत, ज्या सेवा करणार आहोत, त्या शुभ मुहूर्तांमध्ये करायच्या आहे. प्रत्येक कुळाचं रक्षण करणारी एक पुरुष देवता असते आणि एक स्त्री देवता असते, ज्यांना आपण कुलदेवी आणि कुलदेव असं म्हणतो. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र वर्षभरात आपण या दोन नवरात्र उत्सवांमध्ये आपापल्या कुलदेवींची सेवा करत असतो. मात्र काही ठराविक असे दिवस असतात की तेव्हा देखील आपण कुलदेवीची सेवा केली पाहिजे. दररोज देखील आपल्या हातून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. चैत्र नवरात्रीच्या या शुभ दिवशी कुलदेवीची सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींची सेवा करतो, त्या प्रकारे आपल्या हातून आपल्या कुलदेवताची सेवा आणि मान सन्मान व्हावा.
याच संकल्पनेतून आपल्या प्रत्येकाच्या घरात कुलदेवतांच्या टाकाची निर्मिती झालेली आहे. प्रत्येकाच्या देवघरात कुलदेवतांचे टाक हे असताच. कुलदेवीची आराधना करणे, सेवा करणे हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम बनून राहतो आणि आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट येत नाही. चैत्र पौर्णिमेप्रमाणेच प्रत्येक पौर्णिमेला कुलदेवीची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. त्यातली त्यात चैत्र पौर्णिमेला तर खूपच महत्त्व आहे. तर चैत्र पौर्णिमेच्या या पवित्र दिवशी कुलदेवीच्या नक्की कोणत्या सेवा आपण केल्या पाहिजे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम जर तुमच्या घरामध्ये अजूनही कुलदेवीचा टाक नसेल, फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ते खरेदी करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीची स्थापना करायची आहे. नुसती स्थापना करायची नाही तर दररोज सकाळ संध्याकाळ त्या मूर्तीचं, फोटोचं किंवा टाक जे काही असेल तुमच्याकडे त्याचं पूजन हे झालंच पाहिजे. खास करून ज्या विवाहित महिला आहे त्यांनी आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाकाची स्थापना करायची आहे आणि दररोज त्यांच्या हातूनच ती पूजा झाली पाहिजे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठून घ्यायचं. घरातील सर्व स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची. घरातील फरशी पुसताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि मीठ टाकून घरातील फरशी पुसायची आहे. मुख्य दरवाजाचा उंबरठा देखील स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाजवळ छानशी रांगोळी काढायची. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांना स्नान घालायचं, देवपूजा करायची आणि एक माळ आपल्या कुलदेवीचा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. जी कोणती आपली कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीचा मंत्रजप करायचा आहे. तुम्हाला जर कुलदेवीच माहीत नसेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप एक माळ आपल्याला करायचा आहे किंवा एकशे आठ वेळेस आपल्याला करायचा आहे. कुलदेवीसाठी तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील करू शकता. खास करून ज्या विवाहित महिला आहे, ज्यांना घरातील लक्ष्मी म्हटलं जातं, त्या महिलांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी उपवास करायचा आहे. म्हणजे कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती बनून राहील. घरातील महिलेने उपवास केला तरी तो संपूर्ण कुटुंबासाठी लाभदायक ठरत असतो. चैत्र पौर्णिमेपासून तुम्ही कुलदेवीच्या वारी उपवास करायला सुरुवात करू शकता. शुक्रवार, मंगळवार किंवा कुलदेवीचा इतर कोणता वार असेल तर त्या वारी तुम्ही उपवास करायचा आहे. समजा तुम्हाला वार माहिती नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी, मंगळवार शुक्रवार हे देवीचे वार मानले जातात, त्यामुळे मंगळवारी किंवा शुक्रवारी उपवास करू शकता. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न व्हावी यासाठी समजा तुमच्याकडे जर देवघरात कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती नसेल तर तुम्ही कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. आता मंगल कलश कसा स्थापन करायचा याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही, मंगल कलश कसा असतो तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापन करावा असं तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मंगल कलशाबद्दल सविस्तर माहिती मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही मंगल कलशाची स्थापना करायची आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या जवळपास एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही देवीची पूजा करायची आहे. मंदिरात जाऊन दिवा लावायचा आहे, नारळ फोडायचा आहे आणि तिथेच तुम्ही देवीची ओटी देखील भरू शकता. समजा तुम्हाला मंदिरात जायचं नसेल तर तुम्ही घरीच कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर पूजा करून फळं, फुलं, नैवेद्य अर्पण करून कुलदेवीची ओटी भरायची आहे आणि एक नारळ आपल्याला कुलदेवीच्या नावाने फोडायचा आहे आणि त्याचा प्रसाद घरातील सर्व सदस्यांना वाटायचा आहे. चैत्र पौर्णिमेला तुम्ही सर्व कुटुंब आपली कुलदेवी जिथे कुठे असेल, तुळजापूर असेल, माहूरगड असेल किंवा इतर कोणत्या ठिकाणी आपली कुलदेवी असेल तर तिथे दर्शनाला देखील जाऊ शकता. कारण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी आपण गेलं पाहिजे. खणा नारळाने कुलदेवीची ओटी भरली पाहिजे. चैत्र पौर्णिमेला कुलदेवीच्या कोणत्या सेवा करायच्या ते आपण बघितलं, पण काही गोष्टी आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. ते म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर आपल्याला तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं टाळायचं आहे, कारण त्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते. याशिवाय तुम्हाला ग्रहदोषांचा त्रास देखील होऊ शकतो. या दिवशी घरात मांसाहारी पदार्थ, मांस, मद्य आणायचं नाही आणि त्यांचं सेवन देखील आपल्याला चुकूनही करायचं नाही. जर तुम्ही हा नियम मोडला तर तुम्ही जी काही पूजा केलेली असेल त्या पूजेचे फायदे तुम्हाला मिळणार नाही आणि आपल्या जीवनावर त्याचा नकारात्मक परिणाम देखील होईल. चैत्र पौर्णिमेच्या रात्री आपल्याला दही देखील खायचं नाही, त्यामुळे चंद्रदोषाचा त्रास आपल्याला होऊ शकतो, ज्यामुळे आपल्या जीवनात पैशाशी संबंधित समस्या देखील वाढायला लागतील. या दिवशी आपल्याला खोटं बोलायचं नाही, कोणाचाही अनादर करायचा नाही, विशेषतः महिला आणि ज्येष्ठांचा आपल्याला आदर करायचा आहे. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त दान करायचं आहे. याशिवाय कोणाच्याही घरून जर तुम्हाला गोड पदार्थ आले तर ते पदार्थ देखील आपण खायचे नाही आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नखे केस देखील आपल्याला कापायचे नाही आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीच्या नक्की कोणत्या सेवा केल्या पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.